वाईट वाटतंय का नाही का पावलं.
मंडळी, मी मस्तपैकी तयार झाले बरं का बाहेर जाण्यासाठी, पण आपल्या आई साहेबांची काय बाजी रावी अजून झालेली नाहीये. बघू शकता तुम्ही. आई साहेब, आवरा लवकर, उशीर झाला आपल्याला.
तर मंडळी, मी कधीच काही सुद्धा लावत नाही बघा. म्हणजे पहिल्यापासूनच मी असं काहीच माझ्यासाठी म्हणून केलेलं नाही, कारण की लहान लहान लेकरं होतं, त्यातच माझा कसा वेळ जात होता ती मला कधीच कळून कळलं नाही. उगा उगा आता कुठं पावडर थोडीशी लावायली तर मग ती तुमचं होत नाही, तुझं होत नाही, तुझं होत नाही. तसं का आपल्याला जमतंय का आता? कसं तर करायचं आपलं येईल तसं.
का मंडळी, किती लेकीची ओढ आहे. घरच्या आपली झाडाच्या कळ्या न्याय लागले लेकीला पूजेसाठी. बघू शकता तुम्ही, आता काय बोलायचं.
मंडळी, फुलं मिळत नाही ती तिला. आता शहरात राहायला गेल्यावर फुलं विकत आणल्याशिवाय भाग आहे का बघा. सहज चालली म्हणून कळ्या हो म्हणलं आणि पाण्यात ठेवल्यावर सकाळी तिला इतकी फुलाची आवड आहे का नाही, पांढरी फुलं तर तिला लय आवडत होती बघा. म्हणून मी आता कधी पण जाताना कळ्या नेत असती आणि संध्याकाळी ठेवले की सकाळपर्यंत
मंडळी, आई साहेबांनी एवढी मोठी गुलाबाची झाडं लावलेत बरं का, पण फुलं लावायचं काय त्यांच्या लक्षात राहत नाही. तर मीच नेऊन देते. आई साहेब, कुठे निघाला पुढं मला सोडून?
चल की चल, मी इथे आपली चालली हळूहळू.
ही धरा गुलाबाची फुलं लावा.
लक्षातच नव्हतं, बरं झालं अगदी तू बाळा.
नुसती झाडं लावून ठेवले, ती लावायची कोण फुलं?
कशी आहेत फुलं मंडळी, आवडतात ना तुम्हाला? तर आम्ही चाललोय बघा फिरायला. फिराय काय म्हणजे असं कुठं लांब चाललोय, पण चाललोय इथं. तर शेवटपर्यंत आमचा व्हिडिओ बघत राहा.
तर मंडळी, आज आपल्या आई साहेबांना एवढी पावर कशी काय आली काय माहिती, गाडी लयच फास्ट चालायला लागली का हो? मला तर वाटतंय टेन्शन यायला लागलंय बरं का आता.
A few minutes later.
जाऊ का आम्ही? का जातो की मग, तू पण चल. येते का? चल मग उठ. नको.
छोटू डॉनला आलाय हो आमच्या ताप जरा. एवढं का नाही आजार आहे म्हणून आमच्या छोटू डॉनकडे आलोय बरं का मी धडपडत एवढी. तर बघा, ही माझ्याकडे ये नाही सुद्धा, लुल्या लुल्या म्हणून दिदीला का नाही आमच्या लुल्या लुल्या म्हणते ती, तिच्यापाशी जाऊन बसते ती. हो का, माझ्याकडे ये म्हणलं तर माझ्याकडे यायला सुद्धा तयार नाही. तिला किती लहानपणापासून जीव लावलाय, तर आता येते का बघा माझ्याकडे. तर अशी असते ती बघा ही लेकर
जाते का ममकर? नाही.
बघा आहे का कशी नाही म्हणती. मंडळी बघा, हिला का नाही हो का असं लागतंय बघा. इथं का नाही तिला फक्त तिची मम्मी आणि तिचा दादाच असतो. तिचं पप्पा तर काय जाते, पण अधून मधून चक्कर टाकतेत बरं का लेकरांसाठी. त्यांना जरा लेकरं इथं असं वाटतंय जरा जरा वेळ येवा बघावं आपली लेकरं जरा वेळ येऊन बसून जातेत. पण हिला का नाही असं कोण तर मस्ती करायला लागतंय बघा. का दीदीला कशी करती बघा की मी बोलती म्हणून माझ्याकडेच बघत बसली. आता व्हिडिओ काढायला तिला कळलंय बघा. अगोदर दीदीला एवढं मारत होती का नाही.
मार, दाखव, मार. येते ना मारा तुला?
तर तिचा मंडळी, आता तिचे पप्पा आलते बरं का, तर पप्पाला म्हणते जाऊ नका, बसा. हिच्यापाशी बसून काय करायचं?
बाय कर, बाय कर.
बाय कर, बाय कर दा पिलू.
बाय कर.
बघा कसा आगावपणा करते.
चुप म्हण, चुप म्हण.
तर आमचा छोटू डॉन कसा आहे तुम्हाला वाटला बघा, आजार आहे बरं का, पाक सुकून गेलाय बघा. आहे का, असा सारखा बसतोय उगच.
ओमा आता झोपेतनं उठलाय बर का, मस्तपैकी झोप खाऊन उठलाय आता.
आणि आमचा ओम पण लय छान आहे बरं का, हो का, नवीन कपडे घालून बसतो. एवढी आवड आहे का नाही अशी पॅन्टीची, पण अशी रोज पॅन्ट घालून जमती का बघा. रोज पॅन्ट घाल म्हणतो असा, छोटी चड्डी घालावी करावी, पॅन्ट पॅन्ट
त्याला असली पॅन्ट आणि बेल्ट एवढाच नाद आहे त्याला फक्त.
आणि एक लहानच आहे पण मोठ्या माणसाने राहायला आवडतंय बघा त्याला.
कुठं जातो? खायला काय केलंय का नाही दादा? आ?
होय.
चल मग ने मला खायला. छोटू डॉन, खायला केलंय तुम्हाला काय?
नाही.
नाही देत नाही का जेवाय मला? तू देणार का ओमा? बघा या छोटू डॉनचा एवढा लाड करून म्हणतोय खायला देणार नाही, आणि आमचं ओम बाळ म्हणतोय देणार आहे. चला.
मी लहान आहे.
देणार का तू पण? चल. बघा दोघं पण माझ्या हाताला धरून न्यायला लागले ती मला जेवायला.
मंडळी या जेवायला बघा, लेकिन हो का जेवायला वाढलंय. नको नको म्हणलं तर काय सारखं येतं. आम्ही म्हणलं कशाला ग बाई जेवण, काय तर चहा पाणी करा आम्हाला जाऊ दे, पण नाही बघा हो का गरम गरम भात केलाय तिनं, खिचडी भात. तिच्या हातचं कुठलं पण आम्हाला तर एवढी सवय झाली का नाही तिथं होती तवा, तिच्या हातचं कुठलं पण काय पण कुठलं पण पदार्थ करू द्या, एवढी भारी होतंय का नाही. आणि आठवण आम्हाला ह्या भाताची आज खिचडी भाताची आमच्या दिदीला आली म्हणून खास भात खायसाठी आम्ही इथं आलोय बघा. तर असं वाढलंय आम्हाला जेवण. तुम्हाला खिचडी भात आवडतंय का? आवडत असला तर सांगा बरं का, त्याची रेसिपी टाकायला लावते मी तिला. <laughs> तुम्हाला जर आवडत असला तर. तर असं आम्ही जेवण करणार आहे. जावाई बापू पण आलते आमचे, म्हणजे जेवण हे करून जावा, मी डबा घेऊन जातोय आता. त्यांना का नाही जेवायला सुद्धा टाइम नसतोय बघा, एवढं काम असतं.
<laughs> कुठे जायचंय? भिली. कशाला भिली? कुठे जायचं? कशाचा फोटो काढते? त्याचा नसतो काढायचा. कुठे जायचं फिरायला? फिरायला कुठे जायचं सांग. हम्म? ही बघायचंय. फिरायला कुठे जायचं सांग तू. गाडी आलं म्हणलं की आमचा छोटू डॉन भिवून येतं बाकड्यावर येऊन बसतोय बघा तुम्ही. एवढा घाबरट आहे ना आमचा छोटू डॉन, विचारू नका. घाबरट आहे ना तू? हा, भीती वाटते कशाची?
तू एका बुक्कीत आणतो काय? बघा हुशार मुलगा हे जा केवढा आहे आणि म्हणतोय गाडीला एका बुक्कीत हाणतो. छोटू डॉन, तू हाणतो का गाडीला? आ?
मंडळी हो का, लेकरं नको नको म्हणलं तर हो का मागं लागले की काय करावं. लेकरांपासून आपला जीव निघत नाही, पण काय करायचं, गाडायचं आणि जायला लागतंय बरं का. कारण की जायला तर लागणारच आहे जरा वेळ आली बरोबर, पण मागे लागल्यावर एवढं वाईट वाटतंय का नाही. पावलं
ए.
रडू नको आता.
हो का, बोटाचं घाण.